फार वाईट पद्धतीने मुलींना वागवलं गेलं. या गोळ्यांचं, प्रेग्नन्सी किटचं, त्यांच्यावरती पवित्र पाणी कुठलं तरी शिंपडलं जायचं, कुठल्या विशिष्ट धर्माची चिन्ह काढली जायची, हे तर आहेच. या मुलींना एकमेकींचाच आधार होता आणि त्यावेळेला त्यांच्याशी जवळीक केली तर तुम्ही लेस्बियन आहात म्हणून त्यांना हिणवण्यात आलंय. पॉक्सोच्या केसच्या मुलींना तुम्ही वेश्या आहात म्हणून सांगण्यात आलंय. झोपण्याच्या रूममध्ये कॅमेरे लावलेत, कपडे सुद्धा कॅमेऱ्याच्या समोर बदलावे लागतात. मुलींना पिरियड्समध्ये जर त्या असतील आणि जर त्यांनी दुसरा पॅड मागितला तर पहिला दाखवा आणि मग दुसरा घ्या, अशा पद्धतीचं वागणूक ही त्या मुलींना दिली जाते.
प्रश्न विचारा ताई.
सभापती महोदय, अतिशय गंभीर विषय मी या ठिकाणी मांडते.
म्हणूनच आपण अल्पसूचना प्रश्न केलाय, आपण प्रश्न विचारा.
सभापती महोदय, कुठल्याही बालगृहात रक्ताच्या नात्याशिवाय कुणी जाऊ शकत नाही, परंतु या बालगृहामध्ये रक्ताचं नातं नसलेला शेख नावाचा एक इसम भाऊ असल्याचा बनाव करून एका मुलीला वारंवार भेटायला जात होता.
आपल्याला अपेक्षित काय प्रश्न विचारा. 8 मिनिट झाले प्रश्नासाठी.
मला हेच सांगायचंय की रक्ताच्या नात्यातले आई वडील, रक्ताच्या नात्याशिवाय जर इतर कोणी जाऊ शकत नसेल तर जो हा शेख नावाचा इसम आहे, ज्याने त्या मुलीवर अत्याचार केलाय, त्याच्या बापाने पण अत्याचार केलाय, आणि असं असताना कुठल्या नियमाअंतर्गत या बालगृहाने या माणसाला त्या मुलीला भेटण्याची त्या ठिकाणी परवानगी दिली, हे मला या ठिकाणी विचारायचं आहे.
आपण आज तात्काळ ही जी बाल कल्याण समिती आहे त्याला बरखास्त करण्याचा, बाल कल्याण समिती बरखास्त करण्याचा निर्णय घेतोय, कारण की ह्या ज्या काही बाल कल्याण बाल
मला वाटतं मंत्री महोदयांना कंप्लीट करू द्या उत्तर.
सभापती महोदय, ह्या अशा बालगृहांच्या आधी
आपण जरा बसा. मंत्री महोदया बोलतात, त्यांचं पूर्ण होऊ द्या, आपल्याला मी संधी देतो.
मी माझं उत्तर पूर्ण होऊ द्या.
त्यांना पूर्ण होऊ द्या ना, असं अर्धवट मध्ये डिस्टर्ब का करता?
सभापती महोदय, ह्या ज्या काही बालगृह असतात त्या बालगृहाची तपासणी करणे म्हणजे महिला व बाल विकासचे आपले जे अधिकारी असतात त्यांनी वर्षातून 4 वेळा जाणे, बालकल्याण समिती जी असते महिन्यातून 1 वेळा जाणे हे अपेक्षित होते. आणि आपण जसं सांगताय की त्यांच्या रूममध्ये त्यांच्या CCTV लावले होते, असे छोटे छोटे निग्लिजिबल पॉईंट्स आहेत ज्यांनी की ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा झालेला आहे आणि त्यामुळे हे महिला व बालविकास अधिकारी यांना तात्काळ बडतर्फ करण्याचे आपण आदेश दिलेले आहेत. आणि ह्या जी संस्था आहे त्यांच्यावरती सुद्धा अहवाल आल्यानंतर त्या आणि त्यांचा खुलासा आल्यानंतर 8 दिवसामध्ये ह्यांच्या ह्या हलगर्जीपणामुळे जो झालाय अत्याचार त्यामुळे ह्या संस्थेला सुद्धा बरखास्त करण्याचा निर्णय घेण्यात येईल.
मुलींच्या रूममध्ये CCTV लावणं सगळ्यात महत्त्वाचं. बालकल्याण समितीचा तर या विषयाशी काय संबंध आहे तुम्ही तपासा, त्याचा काही संबंध नसतो. पण पण जिल्हा बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा संबंध आहे. बाल कल्याण समिती ही अर्धन्यायिक आहे, अर्धशासकीय आहे. सगळ्यात महत्त्वाचा संबंध जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा आहे. त्यांच्याकडं 10 तक्रारी गेल्या, तक्रारींच्या प्रती माननीय मंत्री महोदय माझ्याकडे आहे. सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी याच्यात, आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं काल आपल्या महिला आयोगाच्या, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजयाताईंनी याची दखल घेतलेली परवाच, आणि दखल घेतलेली असताना त्यांनी पोलिसांना, डीजींना, सगळ्यांना सूचना केली की या संस्थेवर कारवाई करा. राज्य महिला आयोग झोपलेला असेल पण राष्ट्रीय महिला आयोग संभाजीनगरला तरी जागा आहे. परंतु <clears throat> याच्यामध्ये केसमध्ये तुम्ही जे सांगता ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर, हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते, पाणी शिंपडण्याचं काम करते आणि या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्त्वाचा, जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं 80 मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथं गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे. या संस्था चालकांना खऱ्या अर्थानं तुरुंगात टाकण्याची गरज आहे आणि जिल्हा बाल विकास अधिकारी नियमांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या गोष्टी सरकार करणार का?
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल. या संदर्भात जी काही तिथे चौकशी केली, 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची कमिटी, महिला पोलीस निरीक्षकांची कमिटी तयार केली होती. या कमिटीने त्या ठिकाणी मुलींची चर्चा केली. 80 मुली त्या ठिकाणी आहेत. ही चर्चा केल्यानंतर पहिल्यांदा मुली बोलायला तयार नव्हत्या, पण हळूहळू त्या बोलतायत. त्यातनं अनेक गंभीर गोष्टी बाहेर आल्यामुळे या संदर्भातला गुन्हा दाखल केलेला आहे. अधीक्षक आणि बाकी सगळ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांची चौकशी आपण चालू केलेली आहे. संस्थेची मान्यता निश्चितपणे रद्द करण्यात येईल. म्हणजे संपला असेल तर परत देण्यात येणार नाही आणि जर असेल चालू तर त्या ठिकाणी ते पूर्णपणे रद्द करण्यात येईल. त्याच्याकरता कुठेही मागे पुढे पाहिलं जाणार नाही. आणि या संदर्भात जी काही आता ही जी काही आपली महिलांची जी 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची जी कमिटी आहे ती उद्या आपला फायनल अहवाल देणार आहे. तो अहवाल आल्यानंतर जे जे लोक दोषी असतील, या चेन ऑफ कमांडमध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना सस्पेंड केलं जाईल, सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी केली जाईल. आणि आता ही ज्यावेळेस बातमी आली, आपण ज्यावेळेस पोलीस गुन्हा दाखल केला याच्यावर बालगृहावरती बातमी पाहिल्यानंतर हायकोर्टने देखील याचं संज्ञान घेतलेलं आहे आणि हायकोर्टाने देखील ॲमिकस क्युरी याच्यामध्ये आता अपॉइंट केलेला आहे आणि हायकोर्ट देखील याच्यावर लक्ष ठेवून आहे. पण हायकोर्टाची जी काही प्रोसिडिंग असेल ती तर चालेल, पण मी सभागृहाला आश्वस्त करतो की अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी सरकारमधल्या कुठल्याही व्यक्तीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष याच्यात मदत केली असेल किंवा आपली ड्युटी करण्यामध्ये कोणीही जर तिथे कोताही केली असेल, अशा प्रत्येकाला सस्पेंड करण्यात येईल.